सगळं फुलं वगैरे ठेवले आहे. स्टेज सजला आहे की ते आमचा. आता पहिले पहिले बाबा, मग मी, मग रिदार्थ. हे आहे अभ्यंग स्नान. आता उटणे लावत आहे. आई, ओवाळलं नाही ना का? हा, पहिले लावते मग ओवाळते, है ना? ये बा, ते असं लावत असते. याला म्हणते अभ्यंग स्नान. असं आमच्या मराठी संस्कृतीमध्ये केल्या जाते. हा, दिवाळी आली, अभ्यंग स्नानाची वेळ झाली. वा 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 वा. हा हा हा. दोन्ही एक सोबत फोड बरं. एक सोबत, हा, दोन्ही एक सोबत फोड. हा, घे.
रेडी.
हम्म.
रेडी.
गुड मॉर्निंग गाईज, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्र येथील चंद्रपूर या शहरातून. गाईज, सकाळी सकाळी आता रिदार्थने मी हे पॉपअप फटाके फोडून राहिलो. चलो रिदार्थ, स्टार्ट करू.
सोडून द्या.
हो, मी फोडून देतो, थांब. ऐसा घे आणखी एक. हम्म, फोड फोड.
अबे दोन.
दोन दोन फोड, मोठ्या आवाज येईल.
मोठं ना बघ.
हम्म, दोन्ही एक सोबत फोड बरं. एक सोबत, हा, दोन्ही एक सोबत फोड. हा, घे.
रेडी.
हम्म.
रेडी.
<laughs> मजा आली का नाही? गाईज, तुम्हाला माहित आहे आज आहे न- नरक चतुर्दशी. तर आज होते अं, अभ्यंग स्नान, तिथून सुरुवात होते. तर आता आपण अभ्यंग स्नान करणार करणार आहोत. तर त्याच्या आधी जे काही प्रोसेस आहे ते केल्या जाते. तर बघा, आता पूर्ण हे मस्तपैकी ताट सजवलेलं आहे. त्याच्यात उटणे वगैरे आहे ठेवून, दिवा, हळद कुंकू, सगळं फुलं वगैरे ठेवले आहे. स्टेज सजला आहे की ते आमचा. आता पहिले पहिले बाबा, मग मी, मग रिदार्थ यांचा असा सिक्वेन्स वाईज होईल. उटणे लावून अमृता. तर मित्रांनो, आता पहिले बाबाचं अभ्यंग स्नानाची तयारी म्हणते तसं काही तरी चालू आहे. आता टिक्के वगैरे लावणं चालू आहे, मग उटणे लावीन. आता बघा, हे आहे अभ्यंग स्नान. आता उटणे लावत आहे. आई, ओवाळलं नाही ना का? हा, पहिले लावते मग ओवाळते, है ना? असं, क्या बात आहे. म्हणजे दिवाळीच्या आदल्या दिवशी, नरक चतुर्थीच्या दिवशी हे केल्या जाते. वा वा वा, क्या बात आहे. <laughs> हा हा, तिथेही लाव. हा, पायाला राहिलं होतं. झालं, पाया पडून घे ना. हे सांगायला लागेल काम आहे. <laughs> झालं घ्या. मित्रांनो, दिसत आहो ना आता मी. आता तुमच्या भावाचं टर्न आहे. तुमची वहिनी आता तुमच्या भावाला ते का म्हणते सगळं पूजा विजा करीन आणि मग उठणं उठणं लावीन. आता ते बघा तुम्ही. ढंग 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 एक ढंग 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 ढंग. हा, असं झालं. आता टिक्का टिक्का लावते आता. येस, आता तेल लावते का काय? पहिले उठणं. ये बा, हे असं लावत असते. याला म्हणते अभ्यंग स्नान. असं आमच्या मराठी संस्कृतीमध्ये केल्या जाते. पॅन्टवरही पडलं. पॅन्टचंही अभ्यंग स्नान आहे वाटते. <laughs> अशी एक गोष्ट आहे. पायाला पण लावला काहीच, हाताला, चेहऱ्याला. आता कुठं राहिलं लावायला?
डोळ्याला.
डोळ्याला. म्हणजे असं आपलं नाही का अशी पूजा केली जाते. तुमच्या भावाची पूजा होऊन राहिली, तुमची वहिनी करून राहिली. ते दिसत नसन आता तुम्हाला, ती उभी आहे.
आता उठल्या आता उठल्यानंतर आता उठल्यानंतर आंघोळ करावं लागते तुम्हाला.
खुश राहा.
आता उठल्यानंतर आंघोळ करावं लागते.
झाला, मेरी बारी हो गई. अभी तुम अब आता कोणाची बारी आहे? तुमच्या भावाच्या पोराची, म्हणजे श्रीदाची. आजाव थेट आजाव. गाईज, छोटे पाटील आले आणि ते घाबरून राहिले उठणाला. असं वाटते त्यांना की की काय आहे म्हणून ह्या छोट्या पाटलाला.
मधात बस, मधात.
अरे उठणं हे हळद सारखंच असते बेटा, छान छान फ्रेश असते, मस्त असते, छान असते.
मग बस ना मधात.
जे जेच असते, जे जेच.
मधात बस ना बेटा.
हा, मधात बस, मधात सरक आणखी.
मधात सर इकडे.
हा, व्हेरी गुड.
व्हेरी गुड.
आता रिदातला पण टिक्का लावणं सुरू. ये वरती बघायचं थोडस असं रिदात, खाली नाही बघायचं. हा बाबी, आमची बाबी आता उठणं लावते. ए वा वा वा, का लावलं रिदात तुला? <laughs> तो तिला किडस येऊन राहिली त्याची. हा, दिवाळी आली, अभ्यंग स्नानाची वेळ झाली. वा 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 वा. हा हा हा.
इकडे आता.
ये वा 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 वा.
आता आजीची बारी.
आता आजीची कशाला बारी, आजी थोडी हे करणार. आता रिदाची आजी पण करणार रिदाची पूजा. अरे वा वा, आता रिदातला लावून देत आहे मस्त उठणं. चेहऱ्याला लाव, त्याच्या चेहऱ्याला पूर्ण भरून टाक, चेहरा पूर्ण. <laughs>
गरम वाटते ना?
नाही, थोडस.
एवढंच
हा हा, <laughs> आला पक्क म्हणते. <laughs>
गोला दिसते आता निदान.
गोला गोला दिसून राहिला पहा आता छान. दादा कोणते झाला नाही हा <laughs> याची टोपी. नो, अशा प्रमाणे तुमच्या भावाचं, तुमच्या भावाच्या मुलाचं म्हणजे श्रीधरचं आणि माझ्या बाबांचं अभ्यंग स्नान झालेलं आहे. आता आम्ही ओरिजिनल आंघोळ करून घेऊ, म्हणजे ते पूर्णपणे होऊन जाईल. म्हणजे हे दिवाळीच्या आदल्या दिवशी करत असते, नरक चतुर्थीच्या दिवशी, तर तसंच आपण केलं. कसं वाटलं तुम्हाला आमच्या मराठी पद्धतीचं हे अभ्यंग स्नान? नक्की कळवाल.
A few moments later.
Guys, मी आणि रिदार्थ आम्ही खूप झोपलो, आता सुटलो.
बाबा
हो ना रिदार्थ? आता सुटलो ना आपण?
बाबा.
बघा रिदार्थ आताही झोपूनच राहिला. आतापर्यंत रिदार्थच्या डोळ्यावरून झोप गेलीच नाही. हो ना रिदार्थ? बघा बिचारा झोपच खूप येत आहे त्याला. नाटक करते हा पोरगा. <laughs> पडला. मग गाईज आता चहा पिऊया, गरम गरम मला चहा. पिते का तू? हम्म, फुक फुक. तर गाईज बाबांनी नाही का कुंड्यांना नाही का कलर केला बघा, पूर्ण आता कुंड्यांना कलर झालाय सर्व इथपर्यंत झाले, इथपर्यंत झाले. आता इकडल्या बाकी आहे, इथपर्यंत केल्या, छान दिसून राहिलं. इकडचं कलर कलर झाले की कुंड्या कशा उठून दिसते एकदम. गाईज तुमच्या भावानी बोलवला आज पिझ्झा, डॉमिनोजचा आहे. रिदाची इच्छा झाली होती तर मग पिझ्झा बनवला, आता खाऊन घेतो. रिदाची इच्छा नाही म्हणते खाण्याची, ते मीच खाऊन घेतो. आजी आजी आणि मीच खातोय ना आजी? रिदात नाही खात म्हणते ना? रिदात नाही खात ना? नाही खात, मग आम्हीच खाऊन घेतो. आज ना तुमच्या भावाची खूप मजाच मजा झाली हा. पिझ्झा झाला आणि आता बाहेरून नाही का भाज्याही बोलवल्या. हे आपली दाल फ्राय आहे आणि ते कोफ्ता करी, व्हेज कोफ्ता करी, आणि वरतून आता रसगुल्ल्याचा डब्बा पण आहे. म्हणजे आज तर मजाच मजा, बापरे बाप. आता टाटा आले आहे, फक्त त्याच्यात मस्त भाजी टाकायची आहे, पोळी तोडायची आहे, घ्यायची आहे, भाजीला लावून खायची आहे, बस एवढंच राहिलं आता. रिदात काहीतरी तुमच्या भावाला नाही का सरप्राईज देतो म्हणताय, तर बघू काय आता सरप्राईज. नाही आपण गेलेही ना तर तो जोरात जोरानं रडते, म्हणजे त्याच्या हिशोबानं होऊ द्या लागते. काय
सरप्राईज.
अरे बापरे, काय सरप्राईज आहे, दाखव ना. हे काय आहे? टेडीला पेन्सिल दिली आणि याला पेन द्यायला. याच हे कुठे गेलं? कॅप कुठे गेली याची? या पेनची कॅप कुठे गेली? हा, का सरप्राईज देते यार रिदात. असा सरप्राईज आहे रिदातचा माझ्यासाठी. सांगा कसा वाटला तुम्हाला सरप्राईज रिदातनी मला दिलेला?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
चांगलाच आहे ना, चांगलाच आहे ना, चांगलाच आहे. म्हटलं ना मी, थोडंसंही त्याच्या विरुद्ध बोललं की तो असा गँगुंग वांगुंग गँगिंग करते नाही का. त्यांनी बंद केले, फक्त तो वाला लाईट लावला आणि आता म्हणते सरप्राईज. बाप रे, सरप्राईज आहे रिदातचा. बाप रे बाप, कसं का सुचलं रिदात तुला हे सरप्राईज? हा, कसं का म्हणजे तुझ्या डोक्यात आला असा सरप्राईज द्यायचा म्हणून?
माझ्या डोक्यात आला.
अरे हो, पण कसं डोक्यात आलं, कसा काय विचार केला? शैतान, हट, तसं नाही करू.
मी अ, विचार केला.
हा.
मी आता अ, सोबत पप्पाला तसंच लाईट मध्ये दाखवून देतो.
हा.
त्याच्यानंतर मम्मीला पूर्ण डेकोरेशन करून दाखवेल.
अच्छा,
अरे कहना क्या चाहते हो?
आता वाचच आहे का मग तुझा सरप्राईज? मग हे काय? हे डेकोरेशन. अच्छा, हे डेकोरेशन आहे म्हणते रिदातचं. हे हे इकडे टेडी इकडे ठेवणं, इकडे हार्ट, इकडे पिलो, मग नंतर अं, इकडे टेडी ठेवणं, हा सरप्राईज आहे रिदाचा आहे ना?